नमस्ते, Satya's Recipe Marathi आपले स्वागत आहे. आषाढी एकादशी आली आहे आणि उपवासासाठी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहात का? तर साबुदाण्याची खिचडीमध्ये सर्व पदार्थांचे योग्य प्रमाण असेल तर साबुदाण्याची खिचडी खूप छान टेस्टी बनते. तसेच छोटे छोटे टिप्स आहेत, त्या वापरून जर साबुदाणा बनवलात तर चिकट होत नाही, अगदी मोकळा बनतो आणि शाबू कोरडी न होता मऊ बनते. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला रेसिपीला सुरुवात करू. तर मी येथे एक कप साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा दोन वेळेस स्वच्छ धुवून घेऊ. हलक्या हातानेच धुवायचा आहे, अगदी चोळून धुवायचा नाही आणि हे पाणी फेकून देऊ. त्यामुळे साबुदाण्यावर जे स्टार्च असते ते निघून जाईल आणि शाबू चिकट बनणार नाही, मोकळी बनेल. त्यानंतर एक कप साबुदाण्यासाठी एक कप पाणी घालून शाबू पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवू. त्यानंतर शेंगदाणे भाजून घेऊ. छान शेंगदाणे भाजून झाले की आपण याच्यावरची टरफल काढून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. त्यानंतर दोन बटाटे उकडून घेतले आणि छोट्या छोट्या साईजमध्ये कट करून घेतले. तीन मिरच्याही कट करून घेतल्या. आता साबुदाणा बघा किती फुलला आहे. आता हातानेच आपण असा मोकळा करून घेऊ साबुदाण्याला. खूप छान फुलला आहे आणि मोकळा मोकळाही झाला आहे. आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर आपण एक कप साबुदाणा भिजत घातला होता, त्यासाठी पाऊण कप शेंगदाण्याचा कूट घातला आणि छान मिक्स करून घेतले. त्यानंतर कढईमध्ये तीन ते चार चम्मच तेल घेतले. तेल छान गरम झाले की एक चम्मच जिरा घालू. जिरा फुलल्यानंतर कट केलेली मिरची फ्राय करून घेऊ. मिरची फ्राय झाली की यामध्ये आपल्याला उकडलेला बटाटा घालायचा आहे. आपण कच्चा बटाटाही वापरू शकतो, पण कच्चा बटाटा पातळ चिरून तेलामध्ये जास्त वेळ फ्राय करावा लागतो, पण उकडलेला बटाटा खूप छान टेस्टी लागतो खिचडीमध्ये, त्यामुळे मी उकडलेला बटाटा वापरला आहे. त्यानंतर कूट घातलेला साबुदाणा ॲड करू, चवीनुसार मीठ घालू आणि आता ही खिचडी आपल्याला मंद गॅसवरती परतून घ्यायची आहे. दहा ते पंधरा मिनिटं मंद गॅसवरती साबुदाणा अशा पद्धतीने हलवत राहायचा आहे. मंद गॅसवर साबुदाणा भाजल्यामुळे आपला साबुदाणा छान मऊ बनतो. त्यानंतर आपण यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालू.
या पद्धतीने साबुदाणा बनवलात तर सर्वजण परत मागतील आणि पोटभर खातील. तर बघा, आपला साबुदाणा किती छान मऊ आणि मोकळा मोकळा बनला आहे. या एकादशीला ही साबुदाण्याची खिचडी ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा कशी बनली आहे. Thank you.